गाडी आली गाडी आली चला पळा रे. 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 चला पळा रे. पळा पळा रे. चला पळा रे. पळा पळा रे. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण घेणार आहोत एक छानसं बडबडगीत आणि त्या बडबडगीताचं नाव आहे गाडी आली गाडी आली. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून. गाडी आली कोकणातून. आंबे आणलेत भरून भरून. आंबे आणलेत भरून भरून. आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली वसईहून. गाडी आली वसईहून. केळी आणलीत भरून भरून. केळी आणलीत भरून भरून. केळी उतरून घ्या रे. केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली नागपूरहून. गाडी आली नागपूरहून.
संत्री आणलीत भरून भरून, संत्री आणलेत भरून भरून, संत्री उतरून घ्या रे, संत्री उतरून घ्या रे, आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली काश्मीरहून, गाडी आली काश्मीरहून, सफरचंद आणलेत भरून भरून, सफरचंद आणलेत भरून भरून, सफरचंद उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी आली गाडी आली चला पळा रे.